नमस्कार. खरं तर ही गीतांजली म्हणजे भारतीय तत्वज्ञानाचा, भक्तीचा, समर्पण भक्तीचा, मधुर भक्तीचा आविष्कारच. अशा या गीतांजलीमधील दुसरी कविता आज आपण घेऊन येत आहोत. कवितेचं नाव आहे सखा मित्र. तू मला गायची आज्ञा देतोस तेव्हा, तू मला गायची आज्ञा देतोस तेव्हा अभिमानानं माझं हृदय फुटून जाईलसं वाटतं. मी तुझ्या चेहऱ्याकडे पाहतो आणि आनंदाश्रूंनी माझे डोळे भरून येतात. माझ्या जीवनातला सारा कर्कशपणा आणि बेसूरपणा सुमधुर संगीतात विरून गेला, आनंदी समुद्र पक्षाप्रमाणे. मी माझ्या स्तुती सुमनांचे पंख पसरले समुद्र ओलांडून जाण्यासाठी. मला माहित आहे माझं गाणं आवडतं तुला, मला माहित आहे माझं गाणं आवडतं तुला, म्हणून तुझ्या समोर.